काल भारताने ठासून मॅच जिंकली. आपण चोकर्स नाही हे दाखवून दिलं. सतरा वर्षानंतर T twenty world cup भारतात आला. सगळे प्लेअर ग्राउंडवर इमोशनल झालेले. रोहित पार ग्राउंडवर झोपून रडत होता. हार्दिकच्या डोळ्यात पाणी होतं. विराट कॉल करून आपल्या घरच्यांशी हा आनंद शेअर करत होता. मग प्रत्येकाला मेडल मिळालं आणि रोहितने एकदम स्टाईलमध्ये चालत येऊन सगळ्यांसह ट्रॉफी स्वीकारली. या सगळ्या गर्दीत एक माणूस होता, या सगळ्या गोष्टी बघत होता. ट्रॉफी मिळाल्यावर रोहितनी त्याच्या हातात ती ट्रॉफी दिली, कारण तो त्या ट्रॉफीचा खरा मानकरी होता. तो माणूस होता rahul dravid. काल एकीकडे भारतीय प्लेअर विजयाचा आनंद साजरा करत होते, तेव्हा सगळ्या भारतीयांनी एक वेगळाच नजारा पाहिला. rahul dravid चक्क rahul dravid नाचत होता, सेलिब्रेट करत होता. ट्रॉफी त्याच्या हातात दिल्यावर पण तो दिलखुलासपणे ओरडत होता. भारताचा सायलेंट किलर, सायलेंट मॅन म्हणून ओळख असलेला rahul dravid प्लेअर म्हणून नाही पण कोच म्हणून आपल्या शेवटच्या दिवशी भारताला ट्रॉफी देण्यात यशस्वी झाला. ही त्याची गोष्ट. नमस्कार, मी रसिका नानल आणि तुम्ही बघताय LagavBatti. rahul dravid उर्फ जॅमी हा मूळचा इंदोरचा. एक फूड सायंटिस्ट आणि आर्किटेक्ट यांच्या घरात जन्मलेला हा मुलगा. त्याचे वडील जॅम आणि फूड प्रिझर्व्स बनवायच्या फॅक्टरीत काम करायचे, जिथून त्याला जॅमी हे नाव पडलं. लहानपणापासून क्रिकेटची आवड. जन्म मध्य प्रदेशचा, पण तो खेळला कर्नाटक टीमकडून. त्याने डोमेस्टिक क्रिकेटमध्ये कर्नाटक टीमला वेगवेगळ्या ठिकाणी रिप्रेझेंट केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये तो रणजी खेळायला लागला. त्याचा सलग चांगला स्कोअर आणि परफॉर्मन्स बघून एकोणीसशे शहाण्णव मध्ये त्याची भारतीय टीममध्ये एंट्री झाली. श्रीलंकेविरुद्ध ओडीआयमध्ये त्याची ही एंट्री झाली, पण तो विशेष चमक दाखवू शकला नाही. मग त्याच वर्षी झालेल्या टेस्ट क्रिकेटमध्ये त्याला लॉर्ड्सवर खेळायला मिळणार होतं. सिनियर प्लेअर संजय मांजरेकर इंजुरीमुळे खेळणार नव्हते. टॉसच्या अगदी दहा मिनिटं आधी कोच संदीप पाटील यांनी त्याला ड्रेसिंग रूममध्ये येऊन सांगितलं, द्रविड तू खेळतोयस असं सांगितलं आणि त्यावेळी त्या पोराचा चेहरा एकदम खुलला. पहिल्याच टेस्टमध्ये त्यांनी पंच्याण्णव रन मारले. त्याची ही टेस्ट यशस्वी झाली तरी ओडीआय फॉर्मॅटमध्ये त्याचा स्ट्रगल चालूच होता. शहाण्णव सालच्या फ्रेंडशिप कपमध्ये तो खेळला, शारजा कपमध्ये खेळला, सगळीकडे चांगला परफॉर्मन्स दाखवला, पण लक्षणीय नाही. तोवर त्याच्यावर टेस्ट क्रिकेटर असा शिक्का बसलेला. पण शहाण्णवच्या वर्ल्ड कपमध्ये तो चमकला. कधी शंभर कधी एकशे पंचेचाळीस रन केले. त्याने बॅटिंग सांभाळली, तर त्याच काळात विकेट मागे उभा राहून राहुलने कीपिंग पण केली. सगळ्यांना वाटायचं ह्याचा हा डिफेन्सिव्ह फॉर्म, शांत खेळ, याला वन डे टी ट्वेंटीमध्ये कसं टिकवणार आहे, पण त्या सगळ्यांना त्यांनी गप केलं. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या वर्ल्ड कपमध्ये त्याचा तो प्राईम काळात खेळत होता. साऊथ आफ्रिकेच्या विरुद्ध तो दणदणीत खेळला, झिम्बाब्वे विरुद्ध शतक केलं. सचिन आणि द्रविड यांच्या जोडीने तिसऱ्या नंबरवर येत सगळे जुने रेकॉर्ड मोडले. श्रीलंकेच्या मॅच विरुद्ध सुद्धा त्याने सेंचुरी केली. एकोणीसशे नव्याण्णवच्या वर्ल्ड कपमध्ये द्रविड हायेस्ट स्कोरिंग बॅट्समन राहिला. दोन हजार दोन ते दोन हजार सहा त्याचा सुवर्ण काळ. तो त्या काळातला भारतातला टॉप स्कोरर होता. दोन हजार तीन मध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध एडलेडमध्ये केलेले दोनशे तेहतीस रन, दोन हजार चार मध्ये रावळपिंडीमध्ये केलेले रन महत्वाचे ठरले. तो क्रीजवर आला की सहज विकेट द्यायचा नाही असं त्याचे टीममेट सांगतात, म्हणून त्याची ओळख मिस्टर डिपेंडेबल बनली. द्रविड कधीच गिव्हअप करायचा नाही, काहीही होऊ दे, शेवटपर्यंत फाईट मारायची हे त्याचं गणित.
धोनीसारखाच शांत डोक्याने खेळणारा बॅट्समन आणि कीपर हा मॅच जिंकण्यासाठी प्रसिद्ध होता, पण त्याने सुद्धा वाईट काळ पाहिला. दोन हजार तीन मध्ये भारत वर्ल्ड कप फायनलमध्ये येऊन हरला. दोन हजार सातच्या ओडीआयचा वर्ल्ड कपमध्ये राहुल द्रविड कॅप्टन होता, तेव्हाही टीम सुपर एटमध्येही येऊ शकली नाही. नंतर त्याने टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये न खेळण्याचा निर्णय घेतला. इथे दोन हजार सात मध्ये रोहित शर्माची एंट्री झालेली. द्रविड आणि रोहित यांच्या तारा जुळणार होत्या, पण त्याला काही वर्ष होती. सप्टेंबर दोन हजार अकरा, भारत विरुद्ध इंग्लंड पाच गेमची ओडीआय सिरीज चाललेली. टेस्ट हरल्यानंतर भारत पुन्हा आपला सूर गवसण्याच्या प्रयत्नात होता. ही मॅच राहुल द्रविडची शेवटची इंटरनॅशनल मॅच असणार होती. त्याने एकदा शेवटचे पॅड्स लावले, अर्धशतक केलं, पण भारताला जिंकता आलं नाही. द्रविडचं व्हाईट बॉल क्रिकेट करिअर संपलेलं असं वाटत असताना दोन हजार एकवीस मध्ये तो पुन्हा भारताच्या ड्रेसिंग रूममध्ये आला, पण यावेळी कोच म्हणून. इथे कॅप्टन बदलून रोहित शर्मा आलेला आणि सुरू झाला रोहित राहुल यांचा सागा. द्रविडच्या कोचिंगमुळे पोरांच्या खेळण्यात फरक पडला. कोच द्रविड आणि कॅप्टन रोहित यांची जोडी जमली, पण सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेला तेवीसचा वर्ल्ड कप भारत अनबिटेबल असूनही जिंकू शकला नाही. त्यानंतर द्रविड कोच पदावरून आणि रोहित कॅप्टन म्हणून रिटायर होणार असं सगळ्यांना वाटत होतं, पण दोघांनाही अजून एक संधी मिळाली. त्या संधीचं सोनं करून आधी ऑस्ट्रेलिया, मग इंग्लंड आणि शेवटी साऊथ आफ्रिकेला हरवून भारताने टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणला. द्रविड दोन हजार अकरा मध्ये वर्ल्ड कप टीम मध्ये नव्हता, दोन हजार तीन मध्ये जमलं नाही, दोन हजार सात मध्ये करता आलं नाही आणि दोन हजार अकराला घेतलं नाही. द्रविडच्या ट्रॉफी कलेक्शनमध्ये वर्ल्ड कप ट्रॉफी नाही हे दिसत होतं, पण काळ बदलतो हेच त्याचं मोठं वैशिष्ट्य आणि तो यावेळीही बदलला, रोहितसाठी पण आणि द्रविडसाठी पण. रोहित शर्मा म्हणाला, आमच्यापेक्षा जास्त जर कोणीही ट्रॉफी डिझर्व्ह करत असेल तर तो आमचा कोच. अगदी चकदे इंडियाच्या कबीर खानची आठवण करून देणारा हा कोच, इंदिरानगरचा गुंडा असलेला राहुल द्रविड. कोच आणि कॅप्टन दोघांचाही शेवटचा दिवस. राहुल द्रविडचा कोच म्हणून काल शेवटचा दिवस होता, तर रोहितने टी ट्वेंटी मधून रिटायरमेंट जाहीर केली. दोघेही लढले, कठीण काळातून भारताला बाहेर आणलं, टीम बांधली. काल राहुल द्रविडला इमोशनल झालेलं बघून त्याचं करिअर आपल्या डोळ्यांनी पाहिलेले अनेक जण सुद्धा इमोशनल झाले. काही लढाया हातात शस्त्र घेऊन नाही तर युद्धभूमीच्या बाहेर राहून स्ट्रॅटेजी करून जिंकायच्या असतात. दोन हजार सात द्रविडचं करिअर संपल्यात जमा असं सगळ्यांना वाटत होतं. ग्रुप स्टेजमध्ये बाहेर पडलेल्या दोन हजार सात वर्ल्ड कपने त्याची कॅप्टन्सी गेली आणि त्यानेच सतरा वर्षांनी दोन हजार चोवीसचा वर्ल्ड कप जिंकवून दिला. आपल्या करिअरमध्ये फोकस राहून खेळलेला, डोळ्यात पाणी आलं तरी न दाखवलेला हा कोच. तेवीसचा वर्ल्ड कप हरल्यावर द्रविडचा कोचिंग पिरियड वाढला तेव्हा अनेकांना वाटलेलं की सहा महिन्यांची तर गोष्ट आहे, काय चमत्कार होतोय, पण त्याने तो चमत्कार करून दाखवला. याच वेस्ट इंडिजमध्ये हा चमत्कार घडवला जिथे त्याला हार पत्करावी लागलेली. ज्याने एका क्षणात सगळं गमावलं ते कालच्या ट्रॉफीमुळे एका क्षणात मिळवलं. सतरा वर्ष तो एकटा लढला, प्लेअर नाही पण कोच म्हणून आला. या कोचला अलविदा करताना प्रत्येकाच्या कानात गाणं वाजत होतं, मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है.